रायगडाच्या ऐतिहासिक किल्ल्यावर आज एक गूढ आणि निर्णायक क्षण आकार घेत आहे, जिथे छत्रपतींच्या चरणांजवळ भारतीय राजकारणाचा बादशाह उतरत आहे. पण हा दौरा फक्त अभिवादनासाठी नाही, पडद्यामागे काहीतरी मोठं शिजतंय. महाराष्ट्र सत्ता रचनेत तुफान घडवणारा निर्णय घेण्याच्या उंबरठ्यावर अमित शाह उभे आहेत. कुणाचा पालक, कुणाचं वर्चस्व आणि कोणाची नाराजी दूर होणार? आज रायगडावर फक्त शिवरायांचे नाही तर सत्तेच्या नाट्याचेही दर्शन होणार आहे. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज रायगडाच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्याआधीच पुण्यातील एका हॉटेलमध्ये अमित शहा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत महत्त्वपूर्ण चर्चा केली. सूत्रांच्या माहितीनुसार यावेळी विविध राजकीय विषयांसह पालकमंत्री पदाच्या तिढ्यावरही सविस्तर चर्चा झाली. अमित शहा यांचा रायगड दौरा रायगडाच्या पालकमंत्री पदाचा प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. खासदार सुनील तटकरे यांनी शहा यांना त्यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाचे आमंत्रण दिले आहे. दरम्यान राजकीय विश्लेषकांच्या मते या दौऱ्यात एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न होणार आहे. रायगडाच्या पालकमंत्री पदावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचा सध्या अधिकार आहे. मात्र शिंदे गटानेही या पदावर दावा केला आहे. भरत गोगावले यांनी यावर आपला हक्क सांगितल्यानंतर नाशिकच्या पालकमंत्री पदावरही शिंदे गटाचा दावा आहे. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी तिढा लवकर सुटेल, थोडा धीर ठेवा असे संकेत दिले होते. आज अमित शहा यांच्यासमोर रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावर अंतिम चर्चा होण्याची शक्यता आहे. या बैठकीत तोडगा निघेल असा अंदाज व्यक्त होत आहे. शुक्रवारी रात्री पुण्यात आगमन झाल्यानंतर अमित शहा हॉटेलमध्ये थांबले होते, जिथे मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांनी शहा यांची भेट घेतली. शिंदे गट रायगडाचे पालकमंत्रीपद सोडून देता त्यावर गोगावले यांची नेमणूक व्हावी अशी मागणी करत आहे. दुसरीकडे रामदास कदम यांनी देखील तटकरे यांना सोडा, मंत्रिपद आम्हाला द्या अशी मागणी करून या वादात उडी घेतली आहे. अमित शहा यांचा हा दौरा फक्त रायगड पूजेसाठी नसून महत्त्वाच्या राजकीय घडामोडींना दिशा देणारा ठरू शकतो. शिंदे गटाच्या नाराजीवर तोडगा काढत महायुतीतील समतोल राखण्याचा प्रयत्न शहा करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.